आत्याने ठेवलं इकडं, मी ठेवलं इकडं. राधू समोर होती लेकर एवढा. तर मला खूप भारी वाटलं बरं का, सगळेजण आलात ते. आणि मला वाटलं पण नाही एवढे जण येतात. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, आज सकाळच्या पारी ब्लॉग बनायला घेतलाय. सगळं काम पण झालं. राधू पण शाळेत गेली, तिला डबाही दिला. तर तुम्हाला तर माहितीच आहे, आखाडाचा महिना चालू आहे बघा. आणि आखाडाचा महिना म्हणलं की सुवासिनी बघा जेवायला घालतात, 7 जण कोणी 5 जण असं घालतात. तसंच आम्ही पण दरबारीने घालतो. गावाकडं होतो त्या टायमाला पण दरबारीने घालायचो बघा. तर तसंच आता पण आम्ही करायला लागलो आज बघा. तर सकाळच्या पारी राधूला शाळेत लावलं, डबा दिला, तिच्याबरोबर लेकरांना ह्यांना 4-5 चपात्या जास्त केल्या. आणि लगेच ती शाळेत गेली की सगळं घरी पुसून घेतलं, किचन पुसून घेतलं, रूम नाही हॉल पुसून घेतला. म्हणलं ताजं ताजं सगळं करा. आंघोळी केली, भांडे घासली, आंघोळीच्या आधी किचन आवरलं, गॅसही साफ केला. आता बघा आंघोळी करून देवाची पूजाही केली आणि आता मी लागले स्वयंपाकाच्या तयारीला. तर डाळ शिजाय टाकायला घेतली बघा इथं अशी एवढी 1.5 तांब्या डाळ घेतली आहे. मला काय माप कळना, आत्या किती म्हणल्या होत्या ती. आत्याला म्हणलं सांगा किती टाकू. आणि इथं पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकली आणि तेल टाकायचं राहिलं, म्हणजे उतू येऊ नये म्हणून. तर आत्यांचा फोन आला होता काय करते म्हणून, पूजाने केला होता बघा, राधू शाळेत गेली का म्हणून. म्हणलं गेली. मग आत्यांना त्याच टायमाला विचारलं किती टाकू डाळ. आत्या म्हणल्या बघ किलोभर डाळ असेल तेवढी टाक, नाही तर थोडी कमी टाक. एवढी घेतली डाळ आता, तर एवढं शिजाय टाकते. आणि आत्या पण म्हणल्या मी येते आंघोळी करून, मी तोपर्यंत होईन तेवढं करते म्हणलं या. पूजा पण म्हणली मी आवरते आणि येते. तर दोघी पण येतात, आत्या येतात आधी. आपलं म्हणलं तोपर्यंत होईन तेवढं करावं. दुर्गा पण उठली होती, तिला झोपवलं बघा. आणि इकडं देवाची पूजाही केली बघा. इथं अशी सकाळच्या पारे एकदम भारी वाटतंय आणि फ्रेश पण वाटतं पूजा केल्या देवाची बघा. चला बघू कसा स्वयंपाक होतोय, किती उशीर होतोय ते. तर बघा मगाशी तुम्ही बघितलंच असेल, मी डाळ शिजाय टाकली होती आणि दाखवली पण होती शिजाय टाकताना. तर डाळ शिजून तयार आहे. डाळ शिजाय टाकली इकडं आणि लगेच मी इथं कणिक मळून घेतली चपातीची. एवढी मळली, आणखी मळावं लागेल कारण एवढी काय पुरणार नाही. बघू आत्या आल्यानंतर बघू कमी पडला परत मळता येईल. आणि गूळ पण घेतला इथं. आणि वाफ घालवण्यासाठी बघा इथं मी अशी कडी उघडली ह्याची, ती वाफ काय जाय नाही. तर इथं घेतलं आहे आमटीचं सामान, कोथिंबीर, कांदा, लसूण आणि अद्रक. तर खोबरं घ्यायचं राहिलं आहे. आणि पुरणामध्ये डाळ परतण्यासाठी बघा गुळामध्ये विलायची आणि सुडं बडीशेप टाकायची आहे. तर एवढं सगळं भाजून घेते, सुड बडीशेप ही भाजून घेते आणि आमटी फोडणीला टाकते सगळे करून. तर मला कांदा टाकायचा आहे भाजायला बघा, म्हणून मी तेल टाकलं ह्याच्यात. आमटीसाठी सगळं सामान काढलं आहे. तर कांदा भाजून घेते, सगळं सामान बारीक करते आणि येळवणी काढून आमटी टाकते फोडणीला. आत्या काय आणखीन आला नाही, दुर्गा झोपली म्हणून पटापटा उरकून घ्यावा म्हणलं. तर चला घेते पटकन उरकून आता.
दीड तांब्या बघा मी डाळ शिजाय टाकली होती अंदाजे मापाने आणि एवढी झाली शिजून. तर मी डाळ काढून घेते आता ह्यातली. तर इथं पाहू शकता बघा तुम्ही, मगाशी दाखवलेलं सामान मी सगळं बारीक केलं, पेस्ट केल्यासारखी, आणि तळायला टाकले तेलामध्ये फोडणीला. लय वेळ झालं तर वास पण एकदम भारी सुटली. आणि इकडं येळवणी काढली, त्याच्यामध्ये मी डाळ बारीक करून टाकली बघा, एकदम बारीक केली. हलवा लागन ते म्हणजे आमटी पण घट्ट होईल आणि पुरण परताय लगेच घेणार आहे पडदिसनं. तर मसाला लय भारी तळलाय बघा आमटीचा, एकदम भारी वास सुटली, खमंग वास सुटली अशी. चला मी आता आमटी टाकून घेते, फोडणीला टाकून घेते आमटी. आमटी टाकून घेतली फोडणीला आणि लगेच भात टाकून घेते बघा शिजण्यासाठी कुकरमध्ये. आता भात पण शिजून तयार आहे बघा. इकडं थोडाच केलाय कारण भात काय कोणी जास्त खात नाही, त्याच्यामुळं थोडाच केलाय. आणि आमच्या घरात तर कोणीच भात खात नाही. आमटी पण शिजली पण आटवायसाठी थोडी ठेवली. आणि इकडं भजी करण्यासाठी सामान घेतलं, कांदा, जिरे, लसूण, कोथिंबीर आणि मिरची आणि अद्रक घ्यायची राहिली ह्यात तर टाकते. तर एवढं बारीक करते, पटकन कुटून घेते. बेसन पीठ पण काढले, कांदा जास्त टाकला म्हणजे कांदा जास्त टाकल्यामुळं भजे पण मऊ होतात. चला घेते पटापट वरकून. आता तर आणखीन आलंच नाहीत. किती वाजलं? 9:30 वाजल्या आणि मला आणखीन ना बायकांना हळदी कुंकू लावायला पण जायचं आहे बघा, पण हेच करत बसले. मला वाटतं आधी हळदी कुंकू लावून यावं, मग भजी करून घ्यावं. पीठ भिजायला ठेवलं आहे, 4-5 मिनटं भिजवून घ्यावं म्हणलं, तर झाकण पण ठेवलं होतं. आमटी करून तयार आहे. आणि आता दुर्गा भवानी उठल्यात, आता काय खरं नाही. पुरण परतायचं शेवट ठेवलं आहे, कारण मला दुकानाला जाऊन बडीशेप आणायची, सूट बडीशेप. तर बघा मी आता पुरण परतून घेतलं आणि दुकानाला मला जाणं झालं नाही, लय गडबड होती म्हणून. आत्या पण आल्या, मी आत्यांना दुकानाला लावलं आणि सूट बडीशेप आणायला लावलं. म्हणलं असं तसं त्या डाळीत टाकलं गुत्त ते वाया जातं, म्हणलं ते डाळ बारीक करा आणि वरनं कुठून त्याच्या पुरणामध्ये टाकावं, म्हणजे त्या पोळ्यात पण वास पण छान येईल आणि पोळ्यात पण मुरं. सूट बडीशेप टाकले कुठून. तर तवा ठेवला तापण्यासाठी, दूध पण आले आणि तेल मी आता गरम करण्यासाठी ठेवलं भजी करण्यासाठी बघा. तर आत्या पण आल्यात, आता फक्त पोळ्या करायच्या राहिल्यात हे ना आत्या.
हं.
निवद आणि पोळ्या पटपट उरकून घ्यायचं. 10 वाजल्या. त्या बायका म्हणत होत्या किती वाजता सांगा म्हणजे आम्हाला कामावर नाही यायला.
सांगायचं एक दीड वाजेच्या पुढे या. कुठं?
कामावर नाही यायला, ते एक जण जातात कामावर त्यांना.
हां, त्यांना म्हणा 2 वाजे पुढं, एक दीड वाजेच्या पुढे या म्हणायचं. 2 वाजता होतंय आमचं.
तर चला मी आता भजी करून घेते.
देवाहून यायचं मग.
तरी एक तास लागला पोळ्याच राहिल्या तरी किती उरकलं मी पटापट.
उरकलं, पण देवाला जायला ते कोण देवा कोणी यायला 2 तास लागते.
तिकडनं उशीर होईल. बरं असू द्या, असे तशी दुपार होतीच, किती उरकलं तरी सुवासिनी जेवाय घालायच्या मला.
मग त्यांना सांगायचं 2 वाजेच्या पुढे या म्हणून.
चालतंय. आता आम्ही ना आत्यांनी निवद लाटायला लागलो होतो आणि तोपर्यंत बघा चौघा मागे येतात ना त्या मावशी आल्या. तर ह्यांना म्हणलं या दुपारनं, ते येते म्हणतात. मग निवदच लाटाय घेतलं होतं.
माता पुरला
तर मग अशी बघा परड्या भरल्या आणि त्या मावशी बघा गाणी म्हणत होत्या देवाचं. त्या टायमाला पूजा आली, मी तुम्हाला दाखवलं पण होतं. आणि मग पोळ्या करायला घेतल्या, त्यांना वाट लावायला जवळजवळ अर्धा एक तास गेला, थोडा भरपूर उशीर झाला बघा. तर मी इथं निम्म्या पोळ्या लाटल्यात अशा एवढ्या. आणि मला पूजाने ना पुरम पिठामध्ये बघा पुरम भरून दिलं आणि गोळं करून दिलं. गोळं का उंड काय पण म्हणतात, तुमच्याकडं उंड म्हणत असत्या आणि गोळं म्हणत असत्या. तर ते भरून दिलं आणि आता भांडी घासते. मी लाटल्या निम्म्या पोळ्या. आता आत्यांना म्हणलं, आत्या तुम्ही निम्म्या लाटा पोळ्या. आत्या आता चांगल्या मोठ्या मोठ्या पोळ्या लाटतात पोळ पोळ भरून बघा. लय वेळ झाला लाटतं, जवळ अर्धा तास झाला एवढ्या पोळ्या झाल्या तर होत्या पटापटा. आणि मला कपडे पण धुवायच्यात, तर मी भाजून घेते पटकन. आता त्याच्यात पटापटा राहिलेला लाटून मी कपडे धुवायचे आणि देवाला जायचं. निवत पण भरल्यात बघा आत्यांनी.
आता मी शाळेतून आले आणि आम्ही चाललोय देवाला.
ताटा झाकायला अगं पीस हे उठील झाला हे झाकायला झाकायला निवाद आहे देवाला चाललंय.
आजीने अक्क ताटात हे केलंय. आजी काय आहे ग? आणि ही
हे तांदूळ उठी भरायला
आणि आता आम्ही चाललोय आणि पीस.
एक झाकायला.
तर आता आम्ही निघालोय देवाला, ताटी घेतले आणि दुर्गाला पॅन्ट आणण्यासाठी मी गेले होते, कुलूप लावलं होतं बाहेर, एक पण पॅन्ट नाही दिसली आणि ताट घरातच होतं. आत्यांना वाटलं पूजाने घेतलं, मी घेतलं आणि आम्हाला वाटलं ताट आत्यांनी घेतलं. पॅन्ट नाही गेले, घरातच हसत बसले कुलूप उघडून. ताट होतं दिवाणावरती, त्या ड्रावरवरती. पॅन्ट पण आणली आणि ताट पण घेऊन आले.
बरं, मी मेन गोष्ट राहिली होती माझ्या. मला वाटलं तुम्ही दोघींनी उचलली असेल एक एक वस्तू.
मोकळं झालं. काय माहिती गडबडीत लेकरांच्या कालव्यात.
पीड कशी करतो
ते नंबर लावायचा राहतो.
Priyanka, तिला ठेव खाली, ए, ठेव खाली.
हा ते खाली. तर इथं बघा आता आत्याने ताट घेतलंय आणि इथं ओटीचं सामान आतमध्ये घेतात. काय रे?
पाया पड खाली उतरून.
तर इथं बघा मंदिरामध्ये आत काय जाऊन देत नाहीत, इथंच सगळं सामान घेतात.
का छोटो
थांबे.
मोबाईल दाखव झालं.
तर आल्या आल्या खूप गर्दी होती बघा. आता एवढ्यातच बघा आतमध्ये मंदिरात परड्या भरल्या. ते कुठली देवी होती आत्या तिथं परड्या भरल्या, तर तिथं आंबाबाईची मूर्ती होती बघा मोठी अशी.
ते आंबाबाईची देवी आहे.
आणि आता इथं बाहेर सगळीकडे निवड ठेवतोय, मोजकं मोजकंच व्हिडिओ घेते कारण व्हिडिओ लय मोठा होतोय त्याच्यामुळे. आणि सगळं झालं ह्यांनी आताशी गेल्यात पाया पडायला. इकडं बघा आता एवढ्यात पूजाने ना नारळ फोडला होता, पण तिचा व्हिडिओ मी घेत होते म्हणून काय दाखवता आलं नाही. आता सगळीकडे हळदी कुंकू लावून घेतलंय, नैवेद्य पण दाखवलाय आणि आता तिथं आलोय. म्हणलं मी काय व्हिडिओ कुठं दिसलं नाही हळदी कुंकू लावताना. आता राधा आली, आता तिला म्हणलं थोडंसं घे, तर हळदी कुंकू लावलं आणि नैवेद्य ठेवून घेतली.
सीझन ठेवलं.
आत्याने ठेवलं इकडं, मी ठेवलं इकडं. राधू समोर होती लेकर एवढा वेळ, त्याच्यामुळे कॅमेरा धराय कोणी नव्हतं. आणि इकडं बघा, ह्या ताई पण आहेत, ह्यांनी आल्या आल्या बोलल्या, म्हणल्या व्हिडिओ बघते, ओळखलं.
ओळखलं. ते बघते, इथंच राहते मी बारामती. आईंना ओळखलं आधी तुमच्या, मग तुम्हाला दोघीला शोधलं. आईंना ओळखलं आधी हो, कारण मी लांबूनच तुम्हाला ओळखलं मग म्हणते हो.
ह्यांनी पण देवाच्या पाया पडून आलं आणि पिहुले रडते ह्यांना बघून. फायनली बघा मागाशी घरी आलो आणि इतकी गडबड होती आणि व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी मोजकं मोजकं घेतलं. आणि मला ना ते गाणी म्हणल्यावर थोडंसं घ्यायचं होतं जेवण करायच्या आधी सगळ्यांनी. त्या मावशींनी गाणी म्हणले होत्या बघा, पण मोबाईल काही सापडला नाही. तर ताटही केली सगळ्यांनी मिळून आणि जेवण करायला बसलं. तर इकडं सगळे बसल्यात. हातरून टाकलं होतं पण त्या म्हणल्या हातरून बसायचं नसतं, म्हणून बाकीच्या इकडं ह्या ताईंना इकडं बसवलंय, बसाय टाकले. आता खूप जण म्हणतात की बरेच जण म्हणतात बसाय टाकायचं असं, आणि इथं बसाय नाही टाकलं तसं काय नाही. तर म्हणलं सांगावं, त्या मावशी म्हणल्या तर चलत नाही तसं, म्हणून जसं असेल तसं, मला काय एवढं त्यातलं काय माहिती नाही. तर ताटही केलं, जेवण करायला बसला सगळेजण. तर बघा म्हणलं समोरच्या कॅमेऱ्याने काय व्यवस्थित दिसताना, म्हणलं पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवा. सगळेजण बसलात. तर मला खूप भारी वाटलं बरं का, सगळेजण आलात ते. आणि मला वाटलं पण नाही एवढे जण येतात, जेवढं पाहिजे होतं त्यापेक्षा जास्त जण आले. आणि व्हिडिओला इथं सेंड करते. बाय.